श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी Rajesh Kekane आपल्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत की श्री स्वामी समर्थ यांचे प्रकट दिन आहे. मग या प्रकट दिनाच्या वेळी आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत chatrpati Shivaji maharaj यांच्या जीवनावरती पराक्रमाची नाटक बघूया. मग चला तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरती नाटक बघू.
इकडे महाराज बलाढ्य अशा मुघलांशी दोन हात करत होते, पण तिकडे नंतर बडी बेगमने राजगादीवर त्याच्या मुलाला बसविलं. दिलशाहीचा एक सरदार महाराजांना संपवण्याची त्यानं घेतली होती आण. बलाढ्य अशी ख्याती ज्याची महान, नाव होतं त्याचं अफजल खान.
हम लाएंगे शिवा को. शिवाजी. शिवाजी. आलमगीर के लिए इतने दुश्मनों का हमने खात्मा किया, तो ये शिवाजी क्या चीज है? हमें आपसे तोहफे में मिली हीरों से जड़ी आदि. हम हमारी फौज के साथ पुणे की तरफ जाएंगे और उस शिवा को कैद करके आपके सामने पेश करेंगे.
महाराज, खबर आहे की इजापुरी दरबारात अफजल खानानं आपल्याला पकडण्याचा येडा उचललाय. जवळपास 12,000चा पायदळ, ते अतिरिक्त घोडदळ, सोबत 500 तोफा घेऊन खान निघालाय. पुण्यात रयतेला छळून वाईकडे निघालाय. वाटेत आपली बरीच मंदिरं लुटलीत खानाने.
खानाबरोबर खुल्या मैदानात दोन हात करणे योग्य होणार नाही महाराज. आपण जंगलाने भेटलेल्या प्रतापगडावर आश्रय घेऊ.
आजूबाजूच्या जंगलात आपल्या फौजा तयार ठेवा. नेतोजी पालकरांना वाईकडून प्रतापगडाकडे येणाऱ्या मार्गावर तैनात राहण्याचा संदेश द्या. आणि हो, खानाला असं भासवा की आम्ही त्याच्याशी युद्ध करण्यास असमर्थ आहोत.
तेच घोड दळ पायदळ फौज फाटालई बक्कळ, अंगी 10 हत्तीच बळ, पाहणारा खळखळ छळछळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, बहिणीची आबरू लुटली.
इस शिवा के लोगों पर इतना जुल्म करो कि वो अपने आप हमारे सामने हाजिर हो जाए. कब तक दिल में छिपा रहेगा शिवाजी? कभी न कभी तो बाहर आना ही पड़ेगा.
कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
Did you see the size of Afzal Khan's army?
Yeah, sir. But the land of the mountains is dead.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे. त्याच्यासमोर आपलं टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा.
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
एवढ्या मोठ्या सैन्याशी सामना करण्याची ताकद माझ्यात नाही. झालेले अपराध तयार आहे. डर गया शिवाजी, डर गया शिवाजी. तुम सामने तो आओ, फिर देखो हम तुम्हें कैसे मसलते हैं. डर गया शिवाजी, डर गया.
खानाला भेटीसाठी बोलवा. पण त्याचं सैन्य मोठं आहे. आम्ही घाबरलेले भासवून फक्त 10 सहकाऱ्यांसोबत त्याला प्रतापगडाच्या पायथ्याशी बोलवा आणि निशस्त्र भेट ठरवा.
जी.
प्रतापगडावर, प्रतापगडावर.
या जीवा, काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप धाडा, म्हणावं की आमची तब्येत जर अस्वस्थ आहे तर दुपारची वेळ ठरवा.
जी.
त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियान्यात आला.
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
आओ शिवाजी आओ.
हम आपका बेसब्री से इंतजार कर रहे थे. आओ, हमसे गले मिलो.
क्यों डर गए? तुम हमारा निडर होकर सामना नहीं कर सकते और अपने आप को राजा कहलाते हो.
आदिल शाह.
सब हमारे तो है, क्योंकि ये देश हमारा है. तुम्ही बाहेरून आला वर आम्हालाच धमकवता.
शिवाजी, हम आपसे आखिरी बार कहते हैं, आदिल शाही सल्तनत में आ जाओ. बादशाह हजरत आपको बहुत कुछ देकर नवाजेंगे. ऐसे दिल में छिप कर बैठने से वही अच्छा है. आओ शिवाजी आओ, हमसे गले मिलो.
आप बुजुर्ग है, आम्हीच तुमच्याकडे येतो खान साहेब.
राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा? खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गहिरी जिरहाती. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्टरीचा वाद त्यानं केला, कट्टरीचा वाद त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराज आला. पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोटा.
अफजल खान वधानंतर मराठ्यांची ताकद वाढवत चालली होती.
राज, सिद्धी जोहर पन्हाळ्याला वेढा घालून बसलाय.
होय, आम्ही त्याचाच विचार करतोय. बहिर्जी.
आधी होता हो त्याचा येळकोट, हो त्याचा येळकोट राहीना, मूळ स्वभाव जाईना. त्याचा येळकोट राहीना, मूळ स्वभाव जाईना. तुमचा हुबेहूब चेहरा शिवा काशिदाला पालखीतून पाठवून तुमच्या सोबत बांदल व जेधे येतील. याचा येळकोट राहीना, मूळ स्वभाव जाईना. याचा येळकोट राहीना, मूळ स्वभाव जाईना. याचा येळकोट राहीना, मूळ स्वभाव जाईना. हो.
भर पावसात दोन पालख्या निघाल्या. एकात महाराज तर दुसऱ्यात शिवा काशीद. शिवा काशीदची पालखी मुघलांनी अडवली. आतमध्ये शिवा काशीदला बघून सिद्धी जोहरला महाराजांना पकडल्याचा आनंद झाला.
ये शिवा नहीं, उसका हम शक्ल है.
नाही, आम्हीच शिवाजी आहोत.
खामोश.
सोंगातला शिवाजी असला म्हणून काय तो पालथा पडल? राजा मुजरा, राजा मुजरा.
खान साहब, शिवा को बीच रास्ते में पकड़कर मारते हैं.
राज, राजा, तुम्ही पुढे जा. आम्ही सिद्धीला या खिंडीतच अडवून ठेवतो.
नाही बाजी, आमच्या शिवा काशीदनं आमच्यासाठी प्राणांची आहुती दिली. त्यांना शिवाजी पाहिजे ना, मग शिवाजी इथेच थांबणार. आता रक्त माझं सांडेल, माझ्या मावळ्यांचं नाही.
अहो राज, गरम डोसक्याने विचार करणं मावळ्यांना शोभतं, लाख मावळ्यांच्या पालनकर्त्याला नाही.
बाजी, आबाजी, तुम्ही पुढे व्हा. जर सुरक्षित पोचलो तर स्वराज्याचं स्वप्न आपण सोबत पूर्ण करू आणि जर मला काही झालं तर ते स्वप्न तुम्ही पूर्ण करा.
राजा, तुम्हाला कळत कसं नाही हो? अहो, तुम्ही जे सांगताय ते आमच्यापैकी कोणी बी करू शकत नाही. अहो, ते शिवधनुष्य तुमचं आहे आणि ते तुम्हाला उचलावं लागल. राज, अहो, वंगाळ प्रसंगात आपल्या परजेला पोटभर भाकर मिळावी म्हणून स्वतः अर्धपोटी राहणारा राजा पहिल्यांदाच पाहतोय हो मी. अहो, राजासाठी सैनिक मरतच असते, पण एका साधारण सैनिकासाठी मारायला तयार असणारा राजा पहिल्यांदाच पाहिलाय हो म्या. माझ्यासारखे लाख बाजी येतील आणि जातील बी, पण तुमच्यासारखा राजा मला परत कधी बी पाहायला मिळणार नाही. राजू, तुमच्या पाया पडतो मी, निघा इथनं.
पण बाजी.
अहो राजा, अजून कसला विचार करताय? अहो, आपल्याकडे येळ लय कमी आहे, निघा तुम्ही. राजा, अहो, निधड्या छातीचं आणि वाघाचं काळीज असणाऱ्या माझ्या राजाला विचारांच्या पेचात अडकलेलं पहिल्यांदाच पाहतोय हो म्या. अहो, एवढा कसला विचार करताय? माझं नाही राजा, नाही. अहो, तुम्हीच म्हणाले होते ना की रणाचं युद्ध जिंकण्याआधी मनाचं युद्ध जिंकावं लागतं म्हणून. आज परत एकदा हे मनाचं युद्ध जिंका आणि निघा इथनं. जा राजा जा. 300 मावळ सोबतीला घेऊन खेळणा पोहोचा आणि तोफांचा इशारा देऊन आपण सुखरूप पोहोचल्याचे संकेत द्या फक्त. मी आणि माझं 300 बांधव सिद्धीला या खिंडीतच रोखून ठेवतो आणि जोपर्यंत तोफांचा आवाज ऐकू येत नाही तोपर्यंत हा बाजी इथनं हलणार नाही. आई विंजाईची शपथ आहे मला राज.
बाजी, भेटूच बाजी.
हर हर.
काय खबर आहे? आमचे बाजी अजून कसे आले नाहीत?
बाजी प्रभूंच्या लढ्यानं घोडखिंड पावन झाली आणि पुढे ती पावनखिंड म्हणून प्रसिद्ध झाली.
अमुचा राम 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 राम.
तेरा ये घमंड एक दिन जरूर उतरेगा.
कौन आएगा तुझे बचाने के लिए?
माझं शिवाजी राजा येतील.
शिवा, उस शिवा से कहना कि ना हम आदिल शाह है और ना कुतुब शाह और ना है हम निजाम शाह, हम है औरंगजेब. शिवा, इस शिवा को सबक सिखाना ही पड़ेगा. इस शिवा ने नाक में दम कर रखा है. शिवा.
शाहिस्ते खानाला पाठवलं.
तिनं साडी आणा म्हणली, तिनं चोळी आणा म्हणली, तिनं नाकातली नथ आणा म्हणली, ती पुण्याला जाते म्हणाली.
पुन्हा गेली.
दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली.
असं का?
अहो, दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली.
बरं बरं.
आणि माडीवरची मंडळी खाली आली. आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई,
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 आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई.
भागाबाई बोलली हटून, अन भागाबाई बोलली हटून, अन लग्नाला बसली नटून.
काय म्हणता?
तिच्या नवऱ्याचा पत्त्याच नाही, तिच्या नवऱ्याचा पत्त्याच नाही,
तिच्या नवऱ्याचा पत्त्याच नाही, तिच्या नवऱ्याचा पत्त्याच नाही.
आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई,
आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई,
आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई,
आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई.
हो. भागाबाई पडली रेला.
असं का?
भागाबाई पडली रेला.
शिवा.
यो बाप ही नवरा ठरविला.
काय सांगता?
त्याच्या तोंडाला नाकच नाही, त्याच्या तोंडाला नाकच नाही,
त्याच्या तोंडाला नाकच नाही, त्याच्या तोंडाला नाकच नाही.
आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई,
आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई,
आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई,
आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई.
हो. अशी आमची भागाबाई शहाणी, अशी आमची भागाबाई शहाणी,
शहाणी, शहाणी,
तिच्या जन्माची झाली कहाणी. दिल्लीच्या लाल महालात जाऊन लपली.
दिल्ली नाही पुन्हा. कोण कोण आहे?
समजत आहे की.
जरूर आएगा वो.
हा.
आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई,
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 आली आली हो भागाबाई, आली आली हो भागाबाई.
या अल्लाह, मेरी उंगलियां बचाओ, बचाओ, शिवा आ गया, शिवा आ गया, बचाओ.
तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओमध्ये आपण परत भेटू, तिथपर्यंत आपली काळजी घ्या. Good bye.